चला लवकर लवकर सर्वांनी चॅनलला जॉईन करायचं आहे. आजच्या सेक्शनला आपण सुरुवात करत आहोत, ज्यामध्ये चला आजच्या सेक्शनला आपण सुरुवात करत, लवकर लवकर जॉईन करा. रेल्वेवरील उदाहरणे भाग क्रमांक 2, ज्यामध्ये भाग क्रमांक 1 आपण काल पाहिला. आपण यामध्ये काही उदाहरणं घेतली होती, तसेच उदाहरणं थोडेसे ॲडव्हान्स लेवलचे उदाहरणं आजच्या लेक्चर्समध्ये होणार आहेत. त्यामुळं 2 ते 3 दिवस चालणाऱ्या या सेक्शनला रेग्युलर जॉईन करून सर्व प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करा. चला लवकर लवकर जॉईन व्हा, चॅनलला लाईक करत चला. सर्वांना सूचना आहे, दररोज संध्याकाळी 9 वाजता लेक्चर होणार आहे आपलं, त्यामुळं लवकर लवकर जॉईन करण्याचा प्रयत्न करा. चला आजचा पहिला क्वेश्चन घ्या. ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणारी रेल्वे जर ताशी 100 किलोमीटर वेगाने गेली तर निर्धारित ठिकाणी 96 मिनिट लवकर पोहोचते. तर त्या दोन ठिकाणातील एकूण अंतर किती?
एकूण अंतर किती? अंतर काढायचं आहे आपल्याला. चला लवकर लवकर सोडवा. व्हिडिओची लिंक शेअर करत चला, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत लिंक पाठवण्याचा प्रयत्न करा. आपल्याला अंतर काढायचं आहे. अंतर काढत असताना आपल्याकडे सिंपल सूत्र असतं. अशा वेळेस वेगातील बदल केल्याच्या नंतर अंतर काढणे, S1 गुणिले S2 खाली S1 minus S2, इकडं टाइम दिलेला आहे तो पण तासामध्ये, तासामध्ये घ्यायचा आहे तो. S1 60 किलोमीटरची आहे, 100 न गेली, 100 मायनस 60 गुणाकारात 96 मिनिट लवकर पोचायली, तासामध्ये करायचं तर भागिले 60, 60 गुणिले 100 भागिले 40 गुणिले 96 छेदामध्ये 60, 60 न 60 कॅन्सल होईल, 0 ने 0 कॅन्सल होईल, इकडे भाग गेला तर 24चा जाईल. 10 गुणिले 24 बरोबर 240 किलोमीटर हे आहे आपलं अंतर जे आपल्याला विचारलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 उत्तर यायला पाहिजे होतं, 240 किलोमीटर. चला अमोल यांचं उत्तर आलेलं आहे, बरोबर आहे अमोलचं. चला बाकीचे विद्यार्थी करा लवकर लवकर. चला सेकंड क्वेश्चन घ्या, झाला असेल तर. नवीन असणाऱ्या विद्यार्थ्यांनी चॅनलला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत लिंक पाठवण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. 70 किलोमीटर वेगाने जाण्याऐवजी 90 किलोमीटर वेगाने गेली तर 48 मिनिट लवकर पोहोचते, तर त्या दोन ठिकाणातील अंतर किती बनले ते तुम्हाला. लवकर लवकर प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करा.
ताशी 70 किलोमीटर वेगाने जाण्याऐवजी 90 किलोमीटर वेगाने गेली. सोपान समाधान 252 252 आलेला आहे. दोघांचं उत्तर आलेलं आहे 252. चला अंगद धनवे, श्रद्धा, चला तिघांचं चौघांचं उत्तर आलेलं आहे 252. अंतर काढायचं आहे. अंतर काढत असताना सूत्र आहे तुमचं S1 गुणिले S2 आणि S1 minus S2 गुणिले टाइम हा असला पाहिजे तासात. वेग किती आहे? 70 गुणिले 90 भागिले दोघांचा फरक 20 गुणिले 48 मिनिटाचा फरक पडलाय भागिले किती? 7. 0ने 0 कॅन्सल होईल आणि 0ने 0 कॅन्सल होईल. 7 गुणिले 9 गुणिले 48 खाली 6 दोन्ही 12 होईल. 12 चौक 48, 9 साती 63 होईल गुणिले 4. 4 3 12ला 2 हातचाला 1, 6 चौक 24 1 किती 25. चला 252 किलोमीटर अंतर यायला पाहिजे. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं पर्याय उत्तर बरोबर आहे. सर लिहून घ्या त्याला पर्याय क्रमांक 2. जेव्हा वेगात बदल केलेला असेल तेव्हा अंतर काढत असताना हे सूत्र तुम्हाला वापरायचे, लक्षात घ्या. वेगात बदल आहे, 70 ऐवजी 90 झालाय. नेक्स्ट क्वेश्चन घ्या.
पहिलं उत्तर आले सोपान 44. करा बाकीचे लवकर लवकर सोडवा. सोपानचं उत्तर आलेलं आहे 44. आकाश, अंगद, योगेश सर्वांचं उत्तर आलेलं आहे. समाधान, श्रद्धा, सर्वांनी उत्तर दिलेलं आहे. गाडीचा ताशी वेग किती असं म्हटले. बघा पाठीमागून येऊन त्याला 30 सेकंदात ओलांडायला लागली, म्हणजेच एकाच दिशेने चालले ते असा अर्थ आहे. रेल्वेचा वेग मायनस मायनस होईल, माणसाचा वेग बरोबर अंतर, अंतर किती आहे 300 छेदामध्ये 30 गुणिले 18 छेदाचा 5, 10चा भाग जाईल, 5 न भाग दिला तर 2चा जाईल, 18 दोन्ही 36. तर इथं असेल रेल्वेचा वेग -8, -8 पलीकडे जाईल तर रेल्वेचा वेग निघन, रेल्वेचा वेग बरोबर 36 प्लस 8 म्हणजेच किती 44 किलोमीटर प्रति तास. चलो 44 किलोमीटर प्रति तास उत्तर यायला पाहिजे. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं पर्याय उत्तर बरोबर आहे. झालेलं उदाहरण आहे कालचं. पुढचं उदाहरण घ्या. सतीश यांचं उत्तर आले 10 सेकंद, अंगद 10 सेकंद, योगेश 10 सेकंद, सोपान 10 सेकंद, पुरुषोत्तम, आकाश, पंकज, चल बाकीचे सोडवा लवकर लवकर. किती वेळात ओलांडते म्हणले ते वेळ काढायचा असतो, तर वेळेचं सूत्र आहे तुमच्याकडे, वेळ बरोबर अंतर भागाकारामध्ये वेग गुणाकारात 18 छेदाचा 5. अंतर किती आहे? रेल्वेची लांबी म्हणजे अंतर आहे. वेग किती आहे? 36 गुणिले 18 छेदाचा 5, 18 दोन्ही 36, 100 भागिले 5 दोन्ही 10 कटला 10 किलोमीटर, 10 सेकंद. वेळ हा नेहमी कशात असतो? सेकंदामध्ये. सेकंद यायला पाहिजे, 10 सेकंद. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं पर्याय उत्तर बरोबर आहे. नेक्स्ट, नवीन आलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला जॉईन करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे क्वेश्चन सोडण्याचा प्रयत्न करा. अंगदचं उत्तर आलेलं आहे 4 नंबर, 4, 234 सेकंद आलेले आहेत. चला बाकीचे करा रे, कमेंट पास करू नका, सोडून पहा, गडबड करू नका प्रश्न सोडताना. हे 2 ते 3 महिने तुमच्याकडे, एवढेच 2 ते 3 महिने व्यवस्थित अभ्यास करा, जेणेकरून येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला त्याचा 100% फायदा होईल. वेळ काढायचा आहे, वेळ बरोबर सूत्र प्रत्येक वेळी लिहित चला, पाठ होऊन जाईल. अंतर भागाकारामध्ये वेग गुणाकारात 18 छेदाचा 5. अंतर किती आहे? 3575 भागिले वेळ 55 गुणिले 18 छेदाचा 5. 5न भाग जात असेल तर 5न भाग देऊन टाका, नाहीतर 11ने पण भाग देता येईल तुम्हाला. ठीक आहे, 11न भाग देऊन टाकू आपण. 11 3 33, राहिले 2, 11 2 22, राहिले 5, 11 5 55, खाली 11 5 55. 325 गुणिले 18, खाली 5 5 25, 25न भाग देऊन टाकू, 25 1 25, ठीक आहे, राहिले 7, 25 3 75 गुणिले 18.
18 3 54 राहिले 5, 18 आणि 5 किती 23. चला सेकंद लिहून घ्या त्याला, 234 सेकंद उत्तर यायला पाहिजे होतं. चला सर्वांचं उत्तर बरोबर आलेलं आहे 234 सेकंद. ठीक आहे, नेक्स्ट. सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आलेलं आहे 234 सेकंद. सोपान, सतीश, श्रद्धा, आकाश, अंगद, उषा हे सर्व विद्यार्थ्यांनी, राजपूत या सर्वांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. पहिलं उत्तर आलेलं आहे अंगद 60, त्यानंतर दुसरं उत्तर आलेलं आहे वेगळं सतीश 70. चला करा लवकर लवकर, बघूयात कुणाचं उत्तर बरोबर आहे. तर दोन उत्तर आलेले आहेत, दोन वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याकडे आलेले आहेत. ताशी 60 किलोमीटर वेगाने गेल्यास कार्यालयात 20 मिनिट लवकर पोहोचते व ताशी 40 किलोमीटर वेगाने गेल्यास 10 मिनिट उशिरा पोहोचते, तर त्या व्यक्तीचं कार्यालय किती दूर आहे? चला 70 उत्तर आलेलं आहे. पुन्हा एक पुरुषोत्तमचं 70 उत्तर आलेलं आहे. बाकीचे सोडा लवकर लवकर. चला फक्त 3 कमेंट आलेले आहेत, फक्त 3 कमेंट्स आलेले आहेत, बाकीचे लवकर लवकर सोडवा.
बाकीच्या लोकांना क्वेश्चन समजला नाही असा त्याचा अर्थ होईल. <coughs> फक्त तीनच लोकांनी सोडलेला आहे. बर बघा, काही अडचण नाही. अंतर काढायचंय. अंतर काढत असताना इथे काहीच फरक नाही, सेम जशाला तसंच आहे. 60 गुणिले 40 खाली दोघांचा फरक गुणिले, इथं फक्त एक लक्षात ठेवा, हा 20 मिनिट लवकर पोहोचायला आहे आणि 10 मिनिट उशिरा पोहोचायला आहे. याचा अर्थ इथं तुम्हाला काय करायचंय, फक्त दोघांची बेरीज, म्हणजेच 20 आणि 10 किती, 30, हे आपलं अंतर असणार आहे. 60 गुणिले 40 भागिले 20 गुणाकारामध्ये 30 छेदामध्ये 60. 60 न 60 कटला, 20 एक 20, 20 दोन्ही 40 गेला, 2 गुणिले 30 बरोबर 60 किलोमीटर अंतर यायला पाहिजे. 60 किलोमीटर बरोबर आहे. चला आकाश, पंकज, बर चला, सोपानचं बरोबर आले आणि अंगदचं बरोबर आले. बाकीच्या विद्यार्थ्यांनी लिहून घ्यायचंय. फक्त इथे एक लक्षात ठेवायचंय, सगळं सूत्र सगळा भाग जशाला तसाच आहे, फक्त एक जण लवकर गेला आणि एक जण उशिरा गेला असं जर आलेलं असेल, लवकर आणि उशिरा असा कन्सेप्ट आला तर तिथं बेरीज करा, दोघांची बेरीज करा. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. सगळ्यांचं उत्तर आलं पाहिजे आता. सोडवा.
नेटवर्क प्रॉब्लेम दाखव आहे, थोडासा मागे पुढे होऊ शकतं. चला 2600 उत्तर आलेलं आहे. योगेश, अंगद, पंकज, राहुल, आकाश यांचं उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 म्हणजे 2600 किलोमीटर. बघा इकडे आपल्याला त्यांनी सांगितलंय अंतर काढा. आता अंतर काढत असताना सिंपल सूत्र असतं त्याचं, वेग गुणाकाराचा वेळ. आता काही लोकांना असं वाटेल की 5/18 आणि 18/5 का वापरलं नाही, वापरायची गरज नाही, कारण अंतर मीटरमध्ये आहे आणि वेळ कशामध्ये आहे, तासामध्ये. सिंपल आहे ते. 800 गुणिले किती, 3.25, वरचा 2 0 काटला तर पॉईंट काटला, सिंपल असेल 8 गुणिले 325. 8 45ला 0 हातचे किती आले 4, 8 2 16 आणि 4 20ला 0 हातचे आले 2, 24 आणि 2 किती 26. चला 2600 किलोमीटर अंतर यायला पाहिजे. 2600 पर्याय क्रमांक 1 हे त्याचं पर्याय उत्तर बरोबर आहे. 600, 2600 करून घ्या त्याला.